नाशिकच्या मालेगावमध्ये मोठ्या प्रमाणात रोहिंग्या यांचे वास्तव्य असून त्याचे पुरावे माझ्याकडे आहे. त्यामुळे मी पुन्हा मालेगाव येथे जात असून महापालिका आयुक्त, तहसीलदार, पोलीस यांना भेटणार असून त्यांची भेट घेऊन ते दाखवणार आहे. तर बीडमध्ये महादेव घोटाळा झाला आहे, त्याची माहिती मिळाली असून त्यात लक्ष घालत असल्याचं माजी खासदार भाजप नेते किरीट सोमय्या यांनी सांगितलंय.
अ, बीड प्रकरण गाजत आहे. या प्रकरणी अनेकांनी मुंडेंचा राजीनामा मागितला आहे.
स्वतः मुख्यमंत्री स्वतः मुख्यमंत्री या प्रकरणात लक्ष देत आहेत. दोषींना सजा होणार.
सर, हिंदी हिंदी में प्लीज.
मालेगांव ये पूरे देश में, हिंदुस्तान में एक वोट जिहाद का केंद्र बन चुका है. वोट जिहाद का पैसा यहाँ से देश भर जाता है. अब दूसरी एक बात का खुलासा मैं आज करने वाला हूं. मेरे पास जानकारी है, डॉक्यूमेंट है, एविडेंसेस है कि रोहिंग्या मुस्लिम को एक आश्रय स्थान ये मालेगांव बनता जा रहा है. इस संदर्भ में आज दिन भर में जिलाधिकारी, तहसीलदार, महापालिका आयुक्त से बात होगी और दोपहर को इस संबंध में मैं अधिकृत डॉक्यूमेंट देश के सामने रखूंगा.
सर, बीड का महादेव कांड के बारे में आप क्या कहेंगे? नौ सौ अब्ज.
ये जो महादेव ऐप है, बहुत बड़ा घोटाला है. इसमें कुछ सामान्य लोग भी, उनका भी नुकसान हो रहा है, लेकिन बड़े प्रमाण में जो भ्रष्ट अधिकारी है, पॉलिटिशियंस है, जो गैंगस्टर्स है, माफिया है, ड्रग माफिया है, ये ब्लैक का व्हाइट करने के लिए, मनी मनी लॉन्ड्रिंग के लिए भी महादेव ऐप का उपयोग हो रहा है. इसके ऊपर हमारा पूरा ध्यान है.
Thank you sir.
यात मोठ्या प्रमाणात मालेगाव हे रोहिंग्यांचा आश्रयस्थान झालेलं आहे. माझ्याकडे ते मोठ्या प्रमाणात पुरावे आले आहेत. ते मी जिल्हाधिकारी, तहसीलदार, महापालिका आयुक्त यांच्याशी चर्चा करणार आहे. एका बाजूला वोट जिहादचा पैसा हे महाराष्ट्रात, देशभरात मालेगावातून जातो आणि आता दुसरीकडे जे रोहिंग्या मुस्लिम हे देशभरात घुसतायत भारतात, त्यांना मालेगावात आश्रयस्थान मिळत आहे. हा वोट जिहाद भाग दोन हे आता माझं लक्ष आहे.
सर, अ, हा जो प्रकरण होता वोट जिहादचा आणि
पण आज माझी सगळ्या अधिकाऱ्यांची भेट आहे. माझ्या माहितीप्रमाणे हे एकशे बारा ते चौदा कोटीचा घोटाळा आता खूप मोठा झाला आहे, त्याची माहिती घेऊन आज मालेगावला दुपारी मी देणार.
सर, तुमच्यामुळे अनेक घोटाळे उघडकीस आलेले, अनेक अ, अ, शासनाचा पैसा वाचलेला आहे. असाच एक घोटाळा बीडमध्ये झालेला आहे, बिटकॉइन अ, महादेव ॲपमध्ये जवळ जवळपास नऊशे कोटीचा आहे.
हा खूप मोठी मोठी गंभीर बाब आहे. त्या प्रकरणात पण मी स्वतः लक्ष घालत आहे आणि त्यात दोन प्रकारचे गोंधळ दिसत आहे. एक सामान्य माणूस फसतोय आणि दुसऱ्या बाजूला जे भ्रष्टाचारी politician, bureaucrat, mafia, drug mafia हे महादेव ॲपचा वापर ब्लॅक का व्हाईट करने के लिए मनी लॉन्ड्रिंगसाठी करीत आहेत. त्याच्यावर व्यवस्थित लक्ष ठेवून आहे.
सर, आता एक हिंदी.
राज्यात.